शिरूरमध्ये adhalrao patil बोलतायत, थेट जाऊयात.
येणाऱ्या पाच वर्षामध्ये देश कुणाच्या हातात द्यायचा आणि आपल्या पुढे दोन पर्याय. एक, ज्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये भारताची ओळख जगाच्या पाठीवर एक प्रगत राष्ट्र, एक उभरतं राष्ट्र म्हणून त्यांची ओळख करून दिली, ते देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी. आणि दुसरा पर्याय आहे राहुल गांधी. मला वाटत नाही राहुल गांधीला कोणी याच्यावर एक तर शेंबडं पोरगा सुद्धा त्याच्या नावाचा विचार करणार नाही पंतप्रधान पदासाठी. आणि म्हणून आपल्या पुढे एकच पर्याय राहतोय की नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदींनी गेल्या दहा वर्षामध्ये काय केलं आम्ही सगळ्यांनी पाहिलंय. त्यांच्या पहिल्या पाच वर्षामध्ये त्यांच्याबरोबर मी जवळून काम केलं, प्रत्यक्ष काम केलं. ते पंतप्रधान व्हायच्या अगोदर मी दोन वेळा त्यांना भेटायला गांधीनगरमध्ये गेलो आणि महाराष्ट्राच्या विकासाची चर्चा त्यांच्याबरोबर केली. जे काही महत्वाचे निर्णय, इतिहासकारक निर्णय, क्रांतिकारक निर्णय त्यांनी जे घेतले त्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आणि अंतःकरणाचा प्रश्न म्हणजे राम मंदिराची उभारणी. पाचशे वर्ष राम मंदिराची उभारणी होत होत नव्हती आणि त्यासाठी फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीजींना जन्म घ्यावा लागला आणि त्यांच्या माध्यमातून हे हे मंदिर उभं राहिलं. सत्तर वर्ष कुठलाही पंतप्रधान, कुठलाही राजकारणी तसा विचार सुद्धा केला नाही, पण सगळी संकट दूर करून नरेंद्र मोदीजींनी हा प्रकल्प उभा केला, हे मंदिर उभं केलं. हे सगळ्या भारतीयांच्या मनामनामध्ये, अंतःकरणामध्ये आहे. तीनशे सत्तरचं कलम असेल आणि विकास कामाच्या माध्यमातून जर बोलायचं झालं तर मला आवर्जून सांगावंसं वाटेल, काही लोक चर्चा करतात की आमच्या साहेबांना सत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केली शेतकऱ्यांसाठी, केली, एकदाच केली. पण नरेंद्र मोदीजींनी पीएम किसान योजनेच्या माध्यमातून देशातल्या बारा कोटी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये प्रत्येक वर्षी म्हणजे बहात्तर हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले. आणि ते एका वर्षाला बहात्तर हजार कोटी, गेल्या पाच वर्षात ते तीन लाख साठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट गेले. आणि हीच योजना अजून पाच वर्ष पूर्ण करायची. आज अनेक दुसऱ्या योजना आहेत आणि हे सगळं करण्यासाठी मी माझ्या मतदारसंघापुरतं जर बोलायचं झालं तर मी आज निवडणुकीला जो उभा आहे तो फक्त आणि फक्त विकास कामं करण्यासाठी. माझा अजेंडा आहे फक्त विकास कामं करण्याची. समोरच्या उमेदवारांना काही टीका करायचं करू द्या, काही घाणेरडे आरोप करू द्या. त्यांनी काल परवा कुठेतरी त्यांच्या सोशल मीडियावर आणि एका भाषणामध्ये उल्लेख केला की खासदार आढळरावांनी संसदेमध्ये त्यांच्या कंपनीच्या फायद्याचे प्रश्न विचारले.
मी रामलिंगाची शपथ घेऊन सांगतो, त्यांनी जो त्यांच्या ट्विटरवर आणि त्यांच्या सोशल मीडियावर जो प्रश्न टाकलाय तो हा प्रश्न आहे. आणि प्रश्न काय आहे, मी लोकसभेमध्ये सात एप्रिल दोन हजार सतरा आणि दो फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये विचारलेला प्रश्न होता की इस्रायल आणि गोवा शिपयार्ड यांनी संरक्षण विभागाला देणारे जे काही रॉकेट्स आहेत किंवा त्याचे जे काही शस्त्र आहेत त्याचा कराराच्या संदर्भामध्ये इत्यंभूत माहिती द्यावी. त्याच्यामध्ये काही भारतीय कंपन्या आहेत का, काही भारतीय कंपन्यांनी त्याच्यामध्ये सहभाग होण्यासाठी इंटरेस्ट दाखवलाय का? आता एवढा प्रश्न सळसळीत पाणबुडी आणि गोवा शिपयार्ड याच्याशी माझ्या कंपनीचा किंवा माझ्या व्यवसायाचा काही संबंध नाही. मंगलदास, तुम्ही म्हणाला जर केलं तर केलं, काय झालं? मी केलंच नाही.